नमस्कार मंडळी, तर आता आपण करणार आहे दुपारी जेवणासाठी दालच्या. तर दालच्याची रेसिपी सांगत आहे मी. हे बघा, ह्याच्यामध्ये कुठली कुठली डाळ घातली मी ती अगोदर सांगत आहे. ह्याच्यामध्ये जास्त हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. दोन वाट्या हरभऱ्याची डाळ, एक वाटी मुगा, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि दोन वाट्या मसूरची डाळ, अशी तीन प्रकारे डाळ करून मी शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. हळद आणि मीठ टाकून, दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये. आणि त्याला लागणारं साहित्य बघा, कांदा, पुदिना, कोथिंबीर आणि इथं टमाटे आणि मिरच्या, आलं लसूणची पेस्ट आणि खडा गरम मसाला. आणि इथं आपलं मटण असं मी शिजून घेतलेलं आहे, बकऱ्याचं मटण आहे. हे बघा, त्याच्यामध्ये पण फक्त मीठ आणि हळद लावून शिट्ट्या घेतलेल्या आहे. आणि इथं ठेवलेलं आहे मी टोप, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी तेल. आता त्याच्यामध्ये टाकूया खडा गरम मसाला. तर बघा, असा मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये खडा गरम मसाला. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया कांदा. जसं आपण बिर्याणीला फ्राय करतो तसाच कांदा टाकायचा ह्याच्यामध्ये आणि लालसर असा कांदा करून घ्यायचा. गॅस मी थोडासा मोठा करते कारण लवकर होईल. खूप वेळ झाला आहे जेवणाला, दोन वाजून चालले. भात तर आपला झालेला आहे रेडी, फक्त दालचा करायचा आहे. छान असा फ्राय करूया, मग तुम्हाला दाखवते. तर बघा, हे आपल्याला लागेल दालचा मसाला. तुम्ही कुठल्या पण कंपनीचं घेऊ शकतो, पण दालचा मसाला कंपल्सरी घालायचाच. किंवा ज्याच्याकडे नाही भेटत त्यांनी काय करायचं माहिती आहे का, ते पूर्ण जेवढे आपले खडे गरम मसाले आहेत ना, दाखवते. हे जेवढे गरम मसाले आहेत ना त्याची पेस्ट करायचं मिक्सरला छान अशी. हे बघा, छान असा कांदा लाल झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया मिरच्या. अगोदर आपण आलं लसणाची पेस्ट घेऊया टाकून, कोथिंबीर, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, त्याला आपण छान असं फ्राय करून घेऊ. तर बघा, अद्रक लसूण असं छान पेस्ट झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण टमाटे टाकूया. अगोदर टाकूया मिरच्या, मग टाकूया टमाटे, मग टाकूया कोथिंबीर. हे बघा कोथिंबीर, आणि टाकूया पुदिना. आता ह्याला छान मिक्स करून घेऊ. इथे केलेलं आहे चिंचेचं पाणी, त्याच्यामध्ये टाकायचं. आणि इथं आहे धने पावडर आणि दालचा मसाला मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. मसाला छान असा फ्राय झालेला आहे. धने पावडर त्याला मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये टाकू चिंचेचं पाणी. तर ह्याच्यामध्ये टाकूया हे चिंचेचं पाणी. तर बघा, तर बघा असं मी केलेला आहे मसाला फ्राय. हे बघा तेल सुटत तर मसाला असा छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अगोदर हे टाकून घेऊया, आपलं मटण टाकूया. मी चिंचेचं पाणी टाकून असं तेल सुटत पत्र फ्राय केलेलं आहे. हे बघा आता अगोदर आपण मटण टाकू, मटणाचं थोडंसं पाणी टाकूया, मग डाळ टाकून घेऊ. हे बघा मी एक हातानं होत नाहीये, मी तुम्हाला दाखवते. तर बघा असं टाकून घेतलेलं आहे मी. आता याला तेलामध्ये छान फ्राय करूया. थोडंसं शिजलेलं तर आहेच, थोडा याला फ्राय करू ना मग याच्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊया, मग तुम्हाला दाखवते. चला आता डाळ टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. तर बघा असं मी डाळ टाकत आहे. आपला दालचा झालेला आहे रेडी. तर बास याला उकळी येऊ द्यायची छानपैकी आणि दालचा खाना खायला यायचं सगळेजण. तर बघा आपला दालचा झालेला आहे रेडी. हे बघा बघा इथं आहे दालचा. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आता झालेला आहे दालचा रेडी. इथं झालेला आहे असा भात दालचा. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. हे बघा याला आता आपण छान उकळी येऊ देऊया. चला खूप लांब होतोय व्हिडिओ आता.